आज आपण पाहणार आहोत माझी स्वलिखित कथा धार्जिण. वन रूम किचनची चाळीतली खोली. खोलीत अंथरुणाला खिळलेली नानी आणि तात्या दोघंच. तात्यांनी जेवणाचा डबा लावला होता. सकाळचा चहा, शिरा, उपमा, दुपारचं जेवण, संध्याकाळचा चहा आणि रात्रीचं जेवण सगळं बाहेरून यायचं. खानावळीतला आचारी बदलला की स्वयंपाकाची चवही बदले, पण पर्याय नव्हता. गेली 4 वर्ष नाना नानीला सांभाळत होते. संधिवाताने फार लवकर अधू केलं होतं तिला. देहाचा सांगाडा झाला होता. तरी पावसासारखी बोलायची नानी. प्रश्नांवर प्रश्न विचारून नानांना बेजार करायची. अगदी मशीनला कपडे लावलेत की नाही, कपड्यांच्या घड्या केल्यात का पासून कचरेवाला येऊन गेला का, दूधवाल्याचं बिल किती झालं, फुलवाला फुलं देतो ना नीट, अशी तिची प्रश्नावली सुरू असे. नाना तिच्या बाजूला पेपर घेऊन बसायचे आणि तिला विचारून कोडं सोडवायचे. ए नलू, फुलातल्या मधाचं नाव सांग बघू. त्यात काय, सोपं आहे, मकरंद. आमच्या वर्गात होता. गोरासा, उंचापुरा, कुरळ्या केसांचा, पिंगट डोळ्यांचा. बाई त्याला नेहमी धडा वाचायला सांगायच्या. वाचन तर इतकं छान होतं मकरंदचं, जीव कानात गोळा करून ऐकावं असं. स्वल्पविराम, पूर्णविराम सगळ्यांना योग्य तो न्याय द्यायचा. बरंच आठवतं गं तुला. काल उषाला गोळ्या ठेवल्या त्या घ्यायला विसरलीस. आणि शाळेतला मकरंद होताच तसा मकरंद, असं म्हणत नानी चक्क लाजले. चेहऱ्याला सुरकुत्या पडल्या तरी माझ्या नलूचं मन अगदी लहान मुलीसारखं आहे, नाना मनात म्हणाले. दोघांनी मिळून कोडं सोडवत आणलं. इथे ह्या आडव्या तिघात काय लागतंय बघ बरं. 3 अक्षरी हवंय, शेवटी न येतंय बघ. नानीने जरासा विचार केला. मग नानांच्या हातावर टाळी देत म्हणाली, अहो धार्जिण बघा बसतोय का? हो ग, अगदी चपखल बसला बघ, म्हणत नानांनी कोडं पुरं केलं. मग त्यांनी पेपरची घडी करून टेबलवर ठेवली. नानीला अघळपघळपणा बिलकुल खपत नसे. नानांच्या मागे लागून लागून ती सगळं जागच्या जागी ठेवून घेत असे. धार्जिण हा शब्द नानांच्या डोक्यातून गेला तरी नानीच्या जिभेवर घोळत राहिला. नानीने तिच्या करत्या काळात सासर माहेर दोन्ही धरून ठेवलं होतं. 2 दिरांची लग्न लावून दिली होती. माहेरी असताना वडिलांच्या प्रपंचाला हातभार लावण्यासाठी शिकवण्या घेतल्या होत्या. पण हे नातलग तिला धार्जिण नव्हतेच मुळी. नाना सेवानिवृत्त झाले, त्यांच्याकडची गंगाजळी नानीच्या आजारपणात आटू लागली. तसं दिरांनीच काय, अगदी पाठच्या भावानेही नानीकडे पाठ फिरवली.
नानीचा सख्खा भाऊ तिला डावलून रक्षाबंधन भाऊबीजेला चुलत बहिणींकडे जाऊ लागला. नानीला बघायला, तिची विचारपूस करायला येईनासा झाला. नानी मग हातवारे करून भांडे. नानांकडे या लोकांची तक्रार करे. दोघांना खरंच दिवस जाता जात नसे. उजव्या बाजूला एक कुटुंब होतं खरं, पण ती दोघं नवरा बायको दिवसभर नोकरीनिमित्ताने बाहेर असायचे. रात्री पाठ टेकायला घरात यायचे. अगदी महिना महिना दृष्टीभेट होत नसे. डाव्या बाजूला नांदोसकरणीचं चारेक वर्षांपूर्वी डाव्या बाजूच्या नांदोसकरणीशी चारेक वर्षांपूर्वी नानीशी वाजलं होतं. नांदोसकरीण बोलत नव्हती नानीशी. नुकतंच ते बिराड खोली विकून परगावी राहायला गेलं होतं. एका सकाळी नानांना खाली लॉरी उभी राहिलेली दिसली. कुणीतरी नवीन भाडेकरू कोणत्या मजल्यावर येत असतील बरं? नाना त्यांचं सामान बघत काही वेळ उभे राहिले. बाजूच्या नांदोसकरांच्या खोलीचं दार उघडलं गेलं. चला, नवीन शेजार आलं, नाना स्वतःशीच म्हणाले. रात्रभर खोकल्याच्या उबळीने नानीला झोपू दिलं नव्हतं. आत्ता कुठे तिचा डोळा लागला होता. शेजाराची जाग आली असती तर एव्हाना 17 प्रश्न विचारले असतेस, नाना झोपलेल्या नानीकडे बघत म्हणाले. थोड्या वेळात डबा आला. वरणाचं पातळ पाणी, जाडगेला भात न गवारीची भाजी. नानांना बघूनच कंटाळा आला. नानी उठली तशी नानांनी तिचं स्पंजिंग केलं. तिच्या पांढुरक्या केसांना तेल लावून वेणी घातली. टिकलीच्या पाकिटातली टिकली काढून तिच्या कपाळाला लावली. तिच्यासमोर आरसा धरला तशी ती खुदकन हसली. नानांनी तिला चहा भरवला. तो घेतल्यावर नानीला जरा तरतरी आली. एव्हाना बाहेर उन्हाने आपले हातपाय पसरले होते. नानांनी तिची कॉट ॲडजस्ट करून तिला बसतं केलं. खिडकीतून दिसणाऱ्या जांभळीच्या झाडाला अगदी बारकुली जांभळं धरली होती. साळुंकी, बुलबुल, चिमण्या अधनंमधनं येऊन फांद्यांवर बागडून जात होत्या. नानांनी पक्ष्यांना दाणे टाकले तसे ते फांदीवरतून खाली आले नि दाणे टिपू लागले. पिवळ्या चोचीची साळुंकी, इवलासा पिसारा नाचवणारा नाचरा, चिमण्या न बुलबुल आळीपाळीने येऊन दाणे टिपत होते नि ते पाहण्यात नानी गुंग झाली होती. नानांनी आता तिच्यासाठी उपम्याची प्लेट भरून आणली. नानीने चमचाभरच उपमा खाल्ला. तिला नकोसा वाटला. तिने मानेनेच नको म्हणून सांगितलं. अगं नलू, असं करून कसं चालेल? गोळ्या घ्यायच्या आहेत ना? तरी नानीतलं हट्टी मूल ऐकेना. तिने तक्रारीच्या सुरांनी नानांकडे पाहिलं. नानांना तिच्या हट्टीपणाचा राग न तिच्याविषयी दया दोन्ही एकदम आले.
नानांना आधीचे दिवस आठवले. नानी किती सुरेख स्वयंपाक करायची. तिचा वावर असे तागत धुळीला काय हिंमत होती टेबल खुर्च्यावर बसकण मारायची. शेजाऱ्या पाजाऱ्यांना शेजारपाळा नेऊन द्यायची. पण आता तिला बेचव अन्न खावं लागत होतं. नानांना वाटायचं चुकलंच आपलं. नानी स्वयंपाक करत असताना जरा लक्ष दिलं असतं तर, तिला मदत केली असती तर आज ही अवलंबून राहण्याची वेळच आली नसती. नाना त्यातल्या त्यात काहीतरी करायचे. कधी खिचडी टाकायचे तर कधी आमटी भातही करायचे. पण आतासे त्यांनाही झेपेनासं झालं होतं. नानीचं सगळं आवरून सवरून थकून जायचं बिचारे. हिंगाच्या फोडणीचा सुगंध नानीच्या नाकात शिरला. कित्येक महिन्यांनी नानी असा ताज्या फोडणीचा सुगंध घेत होते. नानांना नानी का प्रसन्न झाली ते कळालं. ते तिच्याजवळ बसत म्हणाले, अगं नांदोसकरांच्या घरात नवीन भाडेकरू आले आहेत कोणी. सकाळीच सामानाची लॉरी खाली उभी होती. तू इतकी छान झोपली होतीस ना, म्हणून उठवलं नाही बघ तुला. आपल्याला ते सामान वर आणताना बघायला नाही मिळालं याची नानीला चुटपुट लागली. पण ती जास्त वेळ टिकली नाही. बटाट्याच्या काचऱ्यांचा खरपूस गंध जो आला खिडकीतून, तेल कांद्यावर परतलेली रेतीतली मेथी, सगळं ताट नानीच्या डोळ्यापुढे उभं राहिलं. अगदी अगदी पोह्याचा पापड, मिरगुंड आणि कुरडईसुद्धा. न जेवताही नानीला जेवल्याचं समाधान मिळालं. नानी एकदम खुश झाले. तापत्या भेगाळलेल्या जमिनीवर एखाद्या कृष्ण मेघाने पर्जन्यधारा बरसाव्या, धरतीने त्या धारा अंगोपांगी झेलत सचैल न्हावं, तसं काहीसं झालं नानीचं. नानांनी नानीची समजूत काढली. दोघांनी आलेला डबा कसा का असेना घशाखाली ढकलला. नानीची झोप झाली होती, पण नाना पहाटेच उठायचे, त्यामुळे दुपारची जरा वामकुक्षी घ्यायचे. खाली चटई अंथरून ते जरा लवंडले होते. नानीच्या पावसासारख्या गप्पा चालूच होत्या. तिला हुंकार देत देत कधीतरी त्यांचा डोळा लागला. 4-1 वाजता दारावर टकटक झाली. कोण बरं असेल यावेळी, नानी असा विचार करत नानांना हाकारू लागली. अहो उठा जरा, बाहेर दार कोण वाजवतंय बघा की जरा. नानांना जाग आली. कॉटला धरून ते क्षणभर बसले. लगेच उठले तर त्यांना आताशी अंधारी येत असे, म्हणून डॉक्टरी सल्ल्यानुसार ते जरा उठून बसत, मग उभे राहत. नाना सावध झाले. उभे राहिले आणि दाराकडे गेले. दार उघडलं तर समोर कोणीच नव्हतं. उगा कोणीतरी मस्करी केली असेल असं ते म्हणणार तोच त्यांचं लक्ष खाली गेलं. पाहतात तर काय, कुरळ्या केसांची, भोकर डोळ्यांची न गोबऱ्या गालांची एक छोटुकली पुढ्यात उभी.
कोण गं तू? नाव काय तुझं? नाना गुडघ्यात वाकून तिला विचारू लागले. तेवढ्यात छोटीची मम्मा आली. तिने तिला कडेवर उचलून घेतलं. सॉरी हां, आमच्या मनूला दार ठोकवायची खोड आहे. मनूच्या मम्माचं बोलणं ऐकून नाना हसले. या या, आत या म्हणाले. आम्ही नांदोसकरांच्या खोलीत राहायला आलोय. जरा गाळण हवी होती हो चहाची, आमची कुठे सापडेना, मनूची मम्मा म्हणाली. मम्माचं बोलणं चालू होतं तेवढ्यात मनूने मम्माच्या कडेवरून नानीच्या कॉटवर उडी मारली. मम्माने मनूवर डोळे वटारले. तसं आजीने मम्माला चालतंय, लहान लेकरू आहे ते असं सांगितलं. नाना गाळणी घेऊन आले. मनूची मम्मा म्हणाली, मन्या चल बघू घरी आता. इतक्यात मोठाले डोळे करत न इवलेसे हात वरती करत मनू ओरडली, सापडली मला, सापडली. कोण कोण सापडली तुला? मनूच्या मम्माने विचारलं. तसं मनू म्हणाली, ती नाही का तू मला गोष्ट सांगतेस नेहमी, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक, चल रे भोपळ्या टुणूक टुणूकवाली आजी सापडली, ही बघ. नानीकडे बोट करत मनू चित्कारली. आता ही लेकीकडे जाईल, तूपरोटी खाईल न जाडजूड होऊन परत येईल. मनूचे बोबडे बोल ऐकून नानीने तिच्या गालांवर आपली सुरकुतलेली बोटं फिरवली न म्हणाली, लेक होती ग मला, अगदी तुझ्यासारखीच पाणीदार डोळ्यांची. पण तीही धार्जिण नव्हती मला. रस्त्यावर माझं बोट सोडून धावत होती न गाडीखाली. तिथेच संपलं सगळं. नानीला तो 40 एक वर्षांपूर्वीचा अपघात आठवला. मनू एवढाली तिची लेक क्षणार्धात शांत झाली होती, निश्चल झाली होती. तो प्रसंग आठवून तिच्या डोळ्यातनं घळाघळा पाणी वाहू लागलं. नानांनाही गलबलून आलं. मनूच्या मम्माला मनूचा रागच आला. ती पुढे झाली. तिने नानीच्या खांद्यावर हात ठेवून तिला थोपटलं. म्हणाली, आजपासून मला तुमची लेक समजा. ही लेक नक्की धार्जिण असेल बघा तुम्हाला, वचन देते. त्या दिवसापासनं मनूची मम्मा दिवसातनं दोनदा तरी नाना नानींची खुशाली घेऊ लागली. फावल्या वेळात नानीच्या पाऊस गप्पा आवडीने ऐकू लागली. मनूला भातुकली खेळण्यासाठी नाना आजोबा हे हक्काचं गिराईक मिळालं. नानी तिला परीच्या गोष्टी सांगू लागले. काही गोडधोड सणाचं केलं की मनूची मम्मा आवर्जून नाना नानीसाठी ताट घेऊन जाऊ लागले. गुढीपाडव्याच्या दिवशी मनूच्या मम्माच्या हातची आमरसपुरी खाताना नानी नानांना म्हणाली, ही मनूची मम्मा खरंच धार्जिण आहे हो आपल्याला. नानांनी हसत हसत मान डोलावली. जुन्या खोडांना नव्याने चैत्रपालवी येऊ लागली. माणसाला चार मायेच्या शब्दांची, आपुलकीची गरज असते हे मनूच्या मम्माला चांगलंच ठाऊक होतं. ती मायेची पखरण ती या थकल्या जीवांवर निरपेक्षपणे करू लागली होती. धन्यवाद.